जळगाव जिल्ह्यातील धरणगाव तालुक्यातील बंभोरी बुद्रुक हे गाव धरणगाव एरंडोल रस्त्यावर धरणगाव शहरापासून फक्त दोन किलोमीटर अंतरावर आहे. गेल्या काही वर्षापासून स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ताच नसल्याने आणि वारंवार मागणी करूनही ग्रामस्थांची मागणी पूर्ण होत नसल्याने ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला आहे. तसेच मंत्री गुलाबराव पाटील यांना वेळोवेळी निवेदन देऊन देखील त्याकडे सोयीस्करपणे कानाडोळा केला जात असल्याने ग्रामस्थांमध्ये संतापाची तीव्र भावना आहे. एकीकडे विकास कामावर वारेमाप खर्च करणारे महाराष्ट्र शासन तर दुसरीकडे मरणाची वाट देखील बिकट अशी स्थिती या ठिकाणी दिसून येते. गावातील स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ताच नसल्याने अक्षरशः खाच खळग्यातून, डबक्यातून, शेतातून, झाडे झुडपातून वाट काढीत प्रेताला घेऊन स्मशानभूमीकडे जावे लागते आहे. मृत्यूपश्चातही प्रेताच्या नशिबी हेळसांड येत असल्याने बंभोरी बुद्रुक ग्रामस्थांतून संतापाचे वातावरण आहे. रस्ता तर सोडाच, पण पथदिवे देखील नसल्याने या ठिकाणी अंधारा अंधाराचे साम्राज्य आहे. स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता कित्येक वर्ष दुर्लक्षित आहे. शिवाय स्मशानभूमीत पथदिवे नसल्याने प्रत्येक दुःखद प्रसंगाला नाराजी व्यक्त केली जाते. त्यामुळे रात्री बेरात्री अंत्यविधीसाठी गेलेल्या नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे.
अंत्यविधी आज झालेला आहे, अंतिम संस्कार आम्ही केला. पण अंतिम संस्कार करताना तुम्ही बघितलं असेल की रस्ता होता का न होता. साधारणतः आपण जर विचार जरी केला तर आमचे खूपदा निवेदन दिले दिलं गेलं आहे आणि खूपदा आपले जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री असतील गुलाबराव पाटील साहेब यांनाही आमचं एकदा एक दोन्ही तर चार पाचदा निवेद निवेदन दिलं गेलं, अनेकदा दिलं गेलं, पण त्यांच्याकडं हे कामाकडं दुर्लक्ष केलं जातं आहे. तरी मी एका विचार करतो की जर सदर आपण एका गोष्टीचा बंगला जरी बांधला तर बंगला बांधताना आपण विचार करतो की आपल्याला जायला रस्ता आहे का. त्यांनी मसणवटीचा सुंदर असं मसणवटीचं काम केलं, पण त्यांनी असा विचार करायला हवा होता की याला जायला रस्ता आहे का नाही. तुम्ही अत्यंत बिकट अवस्थेत म्हणजे एकदम बिकट वाटेतून जायला रस्ता नाही आणि खूप गवतातून कुठेतरी गड्डे असतील आणि पडायला भीती असताना ते प्रेत आम्ही तिथून नेण्याचा प्रयत्न केला. तरी मी समस्त जेवढे पण प पदाधिकारी असतील किंवा जे पण आपले जळगाव जिल्ह्याचे गुलाबराव पाटील पालकमंत्री असतील त्यांना मी विनंती करतो की त्यांनी त्वरित हे कामाकडे लक्ष द्यावं व आमच्या सर्वांच्या ज्या मागण्या असतील रस्त्याच्या त्या त्वरित करा करावा किंवा हे पावसाच्या वातावरणामुळे खूप अडचण येत आहे, खूप बिकट असा अवस्थेतून त्या रस्त्यातून जावं लागते. तरी मी विनंती करतो की ह्या कामांवर लवकरात लवकर लक्ष देण्यात यावं, ही अशी आमची नम्र विनंती आहे बांबोरीकरांची.
Loknayak news.